शरद पवारांनी लोकसभेत निवडून आणलेल्या आठ खासदारांचा करिश्मा दिसायला सुरुवात झाली आणि काही लोक म्हणत होती पवार संपलेत तरी तुम्ही त्यांचं पुराण का गाता, तर त्याचं उत्तर कदाचित आता त्या लोकांना मिळालं असेल. बातम्या कानावर आल्याच असतील. पवारांचे आठ खासदार आता दिल्लीत सत्ता टिकवण्यासाठी महत्वाचे. सुनील तटकरे आता या आठ खासदारांना आपल्याकडे वळवायला ऍक्टिव्ह झाल्याचं बोललं जातंय. मग पवारच का? तसं पाहिलं तर भाजपनं ठाकरेंसोबत जुळवणं महत्वाचं होतं, पण तरीही पवारच का या मुद्द्यावर आज प्रकाश टाकूयात. बाप लेकीला सोडून अजित पवार यांच्या सोबत या अशी ऑफर सुनील तटकरे यांनी शरद पवार गटातील खासदारांना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पण शरद पवार गटातील खासदारांनी कुठलीही ऑफर आली नसल्याचं म्हटलंय. मात्र दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी त्यांना ऑफर आल्याचं म्हटलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिल्ली संसदेच्या हिवाळी अधिवेशनात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार गटातील खासदारांना एक प्रस्ताव दिला होता. यावेळी सुनील तटकरेंनी बापलेकीला सोडून अजित पवार यांच्या सोबत या अशी ऑफरच दिल्याची माहिती मिळते. मात्र शरद पवार यांच्या खासदारांनी अजित पवारांसोबत जाण्याचा प्रस्ताव फेटाळला. सुनील तटकरे यांच्या प्रस्तावावरून सुप्रिया सुळे सुनील तटकरेंवरती संतापल्याचीही माहिती आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून नाराजी व्यक्त केली. असा विचार येतोच कसा असा सवाल करत सुळेंकडून सुनील तटकरे यांच्याबाबत प्रफुल्ल पटेल यांच्याकडे नाराजी व्यक्त करण्यात आल्याचं समजतंय. पण ऑफर आली की नाही हे सांगण्यावरून शरद पवार गटातूनच दोन प्रतिक्रिया येत असल्याचं दिसतंय. पवार पुराण तोपर्यंत संपत नाही जोपर्यंत पवार राजकीय निवृत्ती घोषित करत नाही. पवार पुराण तोपर्यंत संपत नाही जोपर्यंत कोणताही एक पक्ष महाराष्ट्रात स्वबळावर पवार आहेत तोपर्यंत सत्ता मिळवत नाही. बारा बाराला शहा हे शरद पवारांना भेटले. खरं तर तेथूनच कुणकुण लागायला सुरुवात झाली होती की नितीश बाबू भाजपला केंद्रात जमू देत नाहीयेत, म्हणून पवारांसोबत जुळवण्याचा प्रयत्न होतोय. पण मग ठाकरे का वगळले? कारण हाताशी येत आहे दोन हजार चौदाला राष्ट्रवादीने दिलेला पाठिंबा, नागालँडमध्ये भाजप राष्ट्रवादी झालेली युती, पवारांचे असणारे मोदींशी संबंध आणि अजित पवार सांगतात तसे मी बंड करण्याआधीच्या लास्ट मिनिटपर्यंत पवारांची भाजप सोबत जाण्याची सुरू असलेली तयारी. त्यामुळे पवारांना अप्रोच करणं भाजपला जास्त सोपं वाटतंय. मग विषय येतो पवारांकडे फक्त दहा आमदार आहेत, पवारांचे पाचशे चोपन्न करण्याचा जो फॉर्म्युला जुना झालाय असं काही लोक म्हणत होती, त्याच लोकांना प्रश्न पडलाय की आता भाजपला पुन्हा पवार का पाहिजेत? भाजप अजित पवारांवर दबाव टाकतंय, पवारांकडील ते आठ खासदार आपल्याकडे घ्या, मग ते पवारांशिवाय किंवा पवारांसोबत, इथपर्यंत विषय येऊन ठेपला. खरं तर बारा बारालाच अमित शहा यांनी शरद पवारांची भेट घेतली, अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली, प्रफुल्ल पटेल भेटीसाठी आले. तिथूनच खरे तर ह्या विषयाला सुरुवात झाली होती की आता भाजपला काही जरी झालं तरी शरद पवार सुद्धा पाहिजेत. पण शरद पवारांनी जे आधी केलं नाही ते आता तरी कसे करतील असा प्रश्न तयार झालेला असतानाच दुसरीकडे प्रश्न तयार होतो की नागालँडमध्ये पवारांनी ते केलंच की.
नागालँडमध्ये पवारांनी राष्ट्रवादी म्हणजे पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा दिलाच, दोन हजार चौदाला बाहेरून का होईना पाठिंबा दिलाच, आणि आता अजित पवार सांगतात त्या पद्धतीने लास्ट मिनिटपर्यंत म्हणजे मी बंड करण्याच्या लास्ट मिनिटपर्यंत शरद पवार भाजपसोबत जाण्यासाठी तयार होतेच. आणि या गोष्टींचे धागेदोरे धरूनच शहा आता शरद पवारांना अप्रोच होत आहेत का हा प्रश्न तयार झाला. दुसरा प्रश्न तयार होतो की जर भाजप पवारांना सोबत घ्यायचा विचार करतंय किंवा त्यांच्या आठ खासदारांना घ्यायचा विचार करतंय तर मग ज्या विधानसभेला शहाऐंशी जागा लढवलेल्या शरद पवारांना फक्त आठ ते दहा आमदार मिळवता आले, त्या दहा आमदारांच्या जोरावरती शरद पवार मोठा डाव कसा खेळू शकतात? तर त्याचं उत्तर देते लोकसभा. लोकसभेला शरद पवारांचा ऐंशीचा स्ट्राईक रेट आजही भाजपला धडकी भरवणारा ठरतोय. राज्यात जरी सगळं व्यवस्थित किंवा सेटलमेंटनुसार झालेलं असलं तरी केंद्रामध्ये अजून तसं झालेलं नाहीये, कारण नितीश बाबू कधीही दोन दगडींवर पाय ठेवणारा माणूस आहे असं त्यांचं राजकीय वर्णन केलं जातं. तेच नितीश बाबू आता केंद्रामध्ये डोईजड ठरतायत किंवा ते कधीही पाठिंबा काढून घेऊ शकतात. या गोष्टी लक्षात घेता आता भाजपकडून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या हालचालींना वेग आलाय. अगोदर पवारांना अप्रोच करण्याचा प्रयत्न केला, पवारांनी मान्य केलं तर ठीक, नाहीतर त्यांच्याशिवाय त्यांच्याकडे असलेले आठ खासदार आपल्याकडे वळवा अशा भाजपच्याच अजित पवारांना ऑर्डर आल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळते. आणि त्यामुळेच या दोन्ही गोष्टी समोर आलेले असताना तिसरा प्रश्न पडतो की शरद पवारांसोबत जुळवून घेण्यापेक्षा उद्धव ठाकरेंसोबत जुळवून घेणं भाजपला कधीही परवडणार आहे. पण मग भाजप ठाकरेंना का डावलतंय? तर कारण ठरतंय एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंनी ना राज ठाकरेंना भाजपमध्ये येऊन दिलं किंवा महायुतीत सामील होऊन दिलं आणि ना आता उद्धव ठाकरेंना ते सामील होऊन देतील. राज ठाकरे सांगतात त्या पद्धतीने लोकसभा आणि विधानसभेचं आपलं महायुतीत जाण्याचं गणित बिनसलं, कारण होते एकनाथ शिंदे. आणि आता तेच एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना सुद्धा पुन्हा युतीत घेण्यासाठी तडजोडीला तयार नाहीयेत का असा प्रश्न हे तयार होतोय. पण तुम्हाला काय वाटतंय, शरद पवारांनी दहा आमदार आणि आठ खासदारांच्या जीवावरती पुन्हा एकदा एक चक्रव्यूह आपल्या भोवती तयार केलाय का? आणि तेच चक्रव्यूह भेदणं सध्या भाजपला जड जाताना दिसतंय का? पवार पुराण संपावं असं तुम्हालाही वाटतंय की पवारांचं पुराण खरं आता सुरू झालंय असं वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.